जोहार, अ, मी Arvind bendaga, तलासरी तालुक्यातील सूत्रकार बेंडकपाडा या छोट्याशा खेडेगावातून आहे. अ, गेले काही अ, तीन चार म्हणजे पाच सहा वर्ष आपल्या आदिवासी जीवनावरती मी व्हिडिओ बनवतो. आदिवासी संस्कृती, या संस्कृतीवर रिसर्च करून ज्या काही गोष्टी मला समोर येतात त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतोय. माझा चॅनल आहे Arvind bendaga यूट्यूबवाला, फेसबुक पेज आहे आणि इंस्टाग्राम I D, तिन्ही सोशल मीडिया आहेत. सो जाऊन तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा. Thank you.
जोहार, मी बोईसरमध्ये राहतो. माझं बोईसरमध्ये एक लहानसं गाव आहे पास्थल आणि मी गावठी ब्लॉगिंग करतो आणि त्या ब्लॉगिंगच्या माध्यमातून मी आपली बोलीभाषा लोकांपर्यंत पोहोचवतो बस, आणि त्यात थोडीशी कॉमेडी करतो.
धन्यवाद.
माझे निक्सरप झिरो वन आहे. वाटलं तर फॉलो करा, तुम्हाला आवडलं तर पहिले कंटेंट बघा.
माझं नाव कुणाल मोतीराम भोये आणि माझी I D L X twenty five आणि साईल प्रेम एल एक्स. मी आता रिसेंटली ट्वेल्थ कंप्लीट केले आणि आपल्या कल्चरवरती जे आपल्या कल्चरमध्ये आदिवासी कल्चरमध्ये तारपा नृत्य, बोवाडे वगैरे ते जे आदिवासी कल्चरमध्ये येतं त्याच्यावरती मी आता सध्या व्हिडिओज बनवतो आणि ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय, ते पण आपल्या मोबाईलच्या माध्यमातून. तर तुम्हाला नक्की ते ब- बघायला आवडेल तर तुम्ही नक्की सांगा का आपल्या आय डीला जाऊन फॉलो करा. Thank you.
मी काशामध्ये राहतो, डहाणू तालुका, आणि माझं इन्स्टा पेज आहे Palghar हब. मी माझ्या पेज थ्रू म्हणजे आपल्या आदिवासी कल्चर आणि Palghar जिल्ह्यातील सगळेच कल्चर, आदिवासीसोबत कोळी आणि जे कल्चर आहे ते सगळे रिप्रेझेंट करतो. आणि त्याचसोबत मी व्यवसायासोबत करतो. फार्मसी फार्मसिस्ट म्हणून आहे. माझं काशा गावाचं मेडिकल आहे हिरोबा नावाचं, आपल्या देवाच्या नावा नावाचं हिरोबा मेडिकल असं नाव आहे. Thank you. आवडलं तर फॉलो करा.
नक्की.
अविनाश निंबारे. माझा इन्स्टा I D आहे अविनाश निंबारे या नावाने. माझं गाव मोखाडे आहे. मी आदिवासी जीवनशैलीवरती व्हिडिओ बनवतो, रील्स बनवतो. तसेच Palghar जिल्ह्यातील जे हायडन प्लेस आहेत त्यांचे फोटो काढून मी माझ्या पेजला टाकतो. धन्यवाद.
मी अनिल राऊत. मी विक्रमगड तालुक्यात साखरा गाव, कदाचित तुम्हाला माहिती नसेल, मी तिथून राहतो. मी एक सिनेमॅटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर आहे. Thank you.
मी आबी राऊत. अं, मी पण सिनेमॅटोग्राफर आहे आणि एडिटिंग करतो. बाकी तर सर्व छोटे मोठे काम करतो, पण ते सांगण्यापुरते नाही. अजून काय? Thank you.
तर मी रोशन सहानी. मी तुम्हाला नक्की तर खरं नाव सांगितलं नाही तुम्हाला पूर्ण मी, पण मी निक बरोबर असं त्यांचे व्हिडिओ काढायला असं शूट करतो असं.
ओके, निकच्या.
पूर्ण निकचा.
हा, okay okay camera on full time.
Cameraman आहे त्याचा मी. पहिला व्हिडिओ पासून मी त्याच्यासोबतच आहे.
ते आता मी पण थोडं रील काढायला वगैरे चालू केलं आहे, थोडं मिक्सिंग ब्लॉगिंग मराठी, आदिवासी आणि गावठीमध्ये थोडं. तर माझा इन्स्टा I D आहे रोशन, I am Roshan. बस.
जोहार, माझं नाव मयूर गिरीधर तुमडा. मी आंबेघर विक्रमगड तालुक्यामध्ये राहतो. अ, मी यूट्यूबवर थोडं छोटं मोठं काम करतो, एक पडद्यामागचा कलाकार म्हणून, स्क्रिप्ट रायटिंग करणं, डायरेक्शन करणं वगैरे. आणि असा एखाद माझा प्रोजेक्ट जर सांगायचा गेला तर अ, जागा हो नावाचा आता एक प्रोजेक्ट केला, जो तुम्ही बघितला नसेल तर तुम्ही नक्की बघा. आणि एक व्हॉइस आर्टिस्ट म्हणून काम करतो. बस, thank you, धन्यवाद.
जोहार, जय आदिवासी. तर अ, मी आहे जव्हारचा. अ, माझं नाव आहे यशवंत तेलंग. अ, मी Palghar जिल्ह्यातून अ, अभिनेता म्हणून एक कलाकार आहे. अ, सांगायचा मुद्दा तर मी जवळजवळ अ, सात ते आठ वर्षापासून या फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करतोय. एक छोटासा कलाकार आहे. अ, आवड आहे अ, इंडस्ट्रीमध्ये काम करायचं. माझी पहिली मूवी घुसाडी आली. नेक्स्ट मूवी आता काठे येत आहे आणि नवीन मूवी ॲक्शन मूवी माझं काम सध्या चालू आहे झपाट्याने. नक्कीच माझं यूट्यूब चॅनल आहे यशवंत तेलम या I Dila Instagram I D पण आहे आणि फेसबुक पण. तर तुम्ही नक्कीच त्याला फॉलो करा आणि माझा चॅनल पण सबस्क्राईब करा. आणि ज्यांना कोणाला जर आपल्या Palghar मधील कलाकार म्हणून काम करायचं असेल, नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा किंवा अ, सांगा की मलाही या इंडस्ट्रीमध्ये काम करायचं आहे. नक्कीच आपण सगळे एकत्र येऊ आणि Palghar जिल्ह्याचा एखादा चांगला मूवी देऊ आणि Palghar जिल्ह्याचं नाव कमवू.
जोहार मंडळी, मी आपली आदिवासी संस्कृतीत कला, परंपरा, चालीरीती भरपूर आपले सगळे कलाकार प्रेझेंट करतात, पण त्यामागे एक आपल्या अजून एक वेगळ्या प्रकारची संस्कृती दडलेली आहे. ती म्हणजे आपल्या आदिवासी बांधवांना अशा भरपूर अशा आयुर्वेदिक वनस्पतीबद्दल नॉलेज आहे आणि ते आजपर्यंत आपले बाहेर आलेलं नाही. जे म्हणजे आपल्या पोटच्या पोराला सुद्धा न सांगितल्यामुळं ते त्यांच्याबरोबर नष्ट झालं. तर हे मी जपण्याचा प्रयत्न करतोय. आणि जे आमच्या म्हणजे पिढी जात आजो पंजोबा औषधं देत होते, तर मी त्यांची परमिशन घेऊन का हे आपण दुसऱ्यांना माहिती द्यावा आणि त्याचं कोणाचं तरी जगाचं भलं व्हा, त्यासाठी मी हे प्रयत्न केला आहे. तर माझं रामबार उपचार चॅनल आहे आणि फेसबुकला प्रकाश कचरे हे पेज आहे. तर त्याच्यावर मी बरीचशी अशी आयुर्वेदिक माहिती टाकतो आणि सगळ्यांना उपयोगी येण्यास होण्यासाठी माझा एक प्रयत्न आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, जय जवान. मी अमित भवारी आणि राहणार मोखाडा. तर माझा एक यूट्यूब चॅनेल पण आहे आणि यूट्यूब कलाकार म्हणून मी काम करतो. इंस्टाग्राम पण चालवतो आणि एक पेज पण आहे आमचा, ज्याचा मी को ओनर पण सांगू शकतो, इन्क्रेडिबल जवार म्हणून आहे. त्या पेज पेजच्या माध्यमातून आपण भरपूर अशी जीवनशैली किंवा मग आपण खाद्यपदार्थ, कला आपले जे जोपासत आहे. आता दादा पण आहे Palghar हबवाला, त्याच्यासोबत आपण भरपूर व्हिडिओ कोलॅब केलेत. आता इकडे येण्याचं कारण पण तेच आहे का इन्क्रेडिबल जवारने एवढं काय केलंय आपल्या संस्कृतीबद्दल, त्याच्या त्याच्यामुळे आपण इकडे चाललोय. कारण तर त्याने कला संगमला सा- हे केलं, कोलॅब केलं आणि कला संगमनी प्रगती प्रतिष्ठानला केलं आणि त्या प्रगती प्रतिष्ठानमधून हे आपल्याला आज नागपूरला नेऊ राहिलं. तर सर्वप्रथम इन्क्रेडिबल जवारचं मी आ- मनापासून अभिनंदन करतो की त्याने आपल्याला हा मंच दिला आहे आणि प्रगती प्रतिष्ठान आणि बिरसा कला संगम या दोन्हीने आपल्याला जे स्पॉन्सर केलं आहे, ते एवढंच बस.
नमस्कार, जोहार मित्रांनो. मला तर ओळखतच असाल म्हणजे माझ्या चॅनलवाले, पण अ, तरी माझा इंट्रोडक्शन, मी नयन कांबडी, किन्हवली ह्या गावातील राहणारा, म्हणजे आपल्या डहाणूमधील किन्हवली. काही काहींना वाटत असेल शहापूरमधले पण किन्हवली आहे, पण मी डहाणूमधल्या किनवलीमधला आहे. या छोट्याशा गावामध्ये राहतो आणि पेशाने मी फार्मसिस्ट आहे, काम फार्मसिस्ट म्हणून काम करतो. बट आवड यूट्यूब आणि व्हिडिओग्राफीची आहे. व्हिडिओ वगैरे शूट करायला आवडतात, सोशल मीडिया आवडतं, त्या हिशोबाने मी सोशल मीडियावर काम करतो. यूट्यूबला Vlogs टाकतो मी आणि आपलं जे इंस्टाग्राम अकाउंट आहे त्याच्यावरती जनजागृतीच्या हिशो अ, जनजागृती हेतूने मी सर्वांसाठी व्हिडिओ वगैरे बनवतो आणि काही आपल्या आदिवासी विद्यार्थ्यांचे प्रश्न असो या फिर आदिवासी समाजातील कुठलेही अ, दुसरे प्रश्न असो, त्याच्यावरती मी माझ्या वैयक्तिक मत मांडतो, जेणेकरून तुम्हा तुमच्यापर्यंत ते पोचावं आणि तुमच्यामध्ये जनजागृती व्हावी ह्या हिशोबाने व्हिडिओ बनवतो. तर चेक करू शकता, ब्लॉग बघू शकता, आवडले तर तिथे सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जर कंटेंट आवडत असतील तर फॉलो करा, कारण जेवढे जास्त फॉलोअर्स तेवढं मला जास्त कॉन्फिडन्स येईल आणि चांगलं बोलता येईल. धन्यवाद.
जय आदिवासी, जय जोहार. माझं नाव ऋषिकेश दिलीप भोये. मी अ, बारावी केली, त्याच्यानंतर डिग्री केली. डिग्री माझी अ, Sir J J Institute of Applied आर्टमध्ये होती, जिथे मी आर्ट शिकलो आणि त्याच्यानंतर जे मास्टर्ससाठी फिल्म मेकिंगमध्ये मास्टर्स करायचं होतं, त्याच्यासाठी दोन वर्ष ट्राय केलं आणि आता ॲडमिशन भेटलं आहे. सो मी आतापर्यंत स्वतःचं हे सुधारवण्या म्हणजे चेक करण्यासाठी फिल्मचं एक प्रोजेक्ट केलेला, अ, जागा हो, त्याचं डायरेक्शन मी केलं आणि ते एक काम केलं आहे. बाकी माझी इच्छा एवढीच आहे की माझ्या फिल्ममधून माझ्या लोकांचं कल्चर आणि अ, पालघरमध्ये ज्या काही गोष्टी आहेत, अ, तिथलं जे कल्चर आहे, रहनसहन आहे, त्या गोष्टी अ, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवायच्या आहेत. आणि फक्त पोचवायच्या नाही आहेत, त्याच्याने जे काही होईल, माझ्याने जेवढं काही माझ्या कल्चरला देता येईल ते सगळं द्यायचं आहे. अ, तिथलं डेव्हलपमेंट करायची आहे, लोकांना जास्तीत जास्त सोयी उपलब्ध करून द्यायच्या आहेत. तर एका पद्धतीने एक मदतच करायची आहे समाजाला, बस एवढी झाली पाहिजे माझ्या ह्याच्याने. मी माझ्या ह्याच्याने सगळं करेल, प्रयत्न चालू ठेवेल मी माझे. बस तुमचा आशीर्वाद असू द्या.
मला माहिती.